नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Typing Coaching Classes या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत असून आज आपण हायकोर्ट ऑफ गुजरात यांच्यातर्फे जी जाहिरात प्रसिद्ध झाली आहे त्याची थोडक्यात माहिती बघून घेणार आहोत, ज्याच्यामध्ये कोणत्या पदासाठी भरती आहे, भरतीचे स्वरूप काय आहे, जागा किती आहेत, पे स्केल कसा असणार आहे. तर बघा, हायकोर्ट ऑफ गुजरातची ही शॉर्ट नोटीस आहे, ज्याच्यामध्ये डायरेक्ट रिक्रुटमेंट असून district court ज्याच्यामध्ये डिस्ट्रिक्ट जज आहेत त्याची पंचवीस टक्के जागा भरायची आहेत. तर याचे जे ॲप्लिकेशन करायचं आहे ते online applications high court of गुजरातला करावे लागतील. तर याला कोण एलिजिबल असणार आहेत, तर एलिजिबल ॲडव्होकेट्स आणि टोटल जागा असणार आहेत त्याच्या, जसं की इथं मेन्शन केल्याप्रमाणे एकशे तेरा, ज्याच्यामध्ये एकशे सात प्लस सहा असा रेशिओ असणार आहे रिवाइज्डसाठी. त्याचबरोबर ही जी वॅकन्सी आहे ती दोन हजार चोवीस पंचवीसची असून याच्यामध्ये डिस्ट्रिक्ट जज याचा जो पे स्केल असणार आहे तो साधारण एक लाख चव्वेचाळीस हजार आठशे चाळीस ते एक लाख चौऱ्याण्णव हजार सहाशे साठ, प्लस याला अलाउन्सेस ज्या रूलप्रमाणे असतील ते सर्व काही मिळाल मिळेल किंवा दिलं जाणार आहे. त्याचबरोबर ऑनलाईन फॉर्म फिलिंग करण्याची वेबसाईट इथे मेन्शन केलेली आहे, या वेबसाईटवर जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. डिटेल्ड नोटिफिकेशन पण येईल. त्याचबरोबर पंचवीस सात दोन हजार पंचवीसपासून फॉर्म फिलिंगची प्रोसेस चालू होणार आहे, जी झालेली आहे ऑलरेडी. शॉर्ट नोटीस आली होती आणि याची जी स्टार्टिंग डेट आहे ती अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीसपासून क्लोजिंग डेट याची सतरा आठ दोन हजार पंचवीस आहे. तर इथे तुम्ही अर्ज करू शकता. दिलेली शॉर्ट नोटीसची माहिती कळाली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा आणि याची डिटेल्ड ॲडव्हर्टाइजमेंट आल्यानंतर त्याचीही माहिती आपण आपल्या ग्रुपवर, चॅनेलवर, व्हिडिओतर्फे, व्हिडिओमार्फत किंवा पी डी एफच्या स्वरूपात देणार आहोत. त्यामुळे चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच येणाऱ्या नवनवीन भरतींच्या माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करून आपला ग्रुप जॉईन करून घ्या. पुढील व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. धन्यवाद.